सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सर्व पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आपण बघितलंच, काल आमच्या विरोधकांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व बिनबुडाचे आरोप करत kopargaonची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी केलं. का ज्यांच्याकडे काही तथ्य नाही आहे, ज्यांच्याकडे काही पुरावे नाही आहे, तसे आरोप करून kopargaonमध्ये फक्त एक निवडणूक आली म्हणून संभ्रम कसा निर्माण होईल लोकांमध्ये याचा त्यांनी आज एक ठिकाणी एक म्हणजे केविलवाणी असा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आपल्याला माहिती असेल का kopargaon शहराचं पाणी प्रश्नाचं राजकारण हे त्यांनी गेल्या प्रत्येक निवडणुकीचा समोर आली का ते करत असतात. चाळीस वर्ष ज्यांच्याकडं चाळीस वर्ष ज्यांच्याकडं सत्ता होती त्यांना ह्या kopargaonचा साधा पाणी प्रश्न सोडवता आला नाही. त्यांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्या सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी माहिती असेल का प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांनी कायम फक्त पाणी प्रश्नावर या ठिकाणी राजकारण केलेले आहे. आणि त्यांना माहिती आहे का हे kopargaonची जनता आता एवढी शून्य झालेली आहे का ज्यांना चाळीस वर्षामध्ये पाणी प्रश्न सोडवता आला नाही, साधं kopargaonच्या लोकांना नीट पाणी देता आलं नाही, त्यांनी माननीय आमदार आशुतोष दादांवर बिनबुडाचे सर्व आरोप केलेले. आज आपण बघितलं असेल का त्यांच्या काळामध्ये त्यांनी असेच निवडणुकीच्या अगोदर आम्ही इकडनं पाणी देऊ, आम्ही तिकडनं पाणी देऊ, त्यांना त्यांच्या म्हणजे इथून फार दिल्लीपर्यंत सत्ता होती तोपर्यंत त्यांना तो पाणी प्रश्न सोडवता आला नाही. पण माननीय आमदार आशुतोष दादांनी या kopargaonच्या जनतेला ज्यावेळेस निवडणुकीच्या अगोदर दोन हजार अठराच्या एकोणीसशे निवडणुकीच्या अगोदर त्यांनी सर्व जनतेला जो शब्द दिलेला होता का मी मला तुम्ही या ठिकाणी निवडून द्या, मी तुमचा kopargaonचा पाणी प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. आणि ती जनता जी kopargaonची शून्य जनता आहे त्यांनी माननीय आमदार आशुतोष दादांना निवडणुकीमध्ये मतदान रूपी सर्वांनी आशीर्वाद रूप देऊन त्यांना निवडून दिलं. आणि तुम्ही बघितलं असेल सर्वांनी का लगेच दोन महिन्यामध्येच पाचवा नंबर साठवण तलावाचं काम या ठिकाणी माननीय आमदार आशुतोष दादा झाल्यानंतर त्यांनी सुरुवात केली. आबा हा एक मोठा याच्या मागची पार्श्वभूमी सर्व पत्रकार बांधवांना माहिती आहे, kopargaonच्या जनतेला माहिती आहे का पाचवा नंबर तळ्यामध्ये खोडा आतापर्यंत किती लोकांनी आणलेला आहे. एक कोणते तरी दुसरीकडचे नागरिक उभे करायचे, पाचवा नंबरचं तळाचं काम होणार नाही याच्यासाठी प्रयत्न करायचा, जेणेकरून kopargaon शहराचा एका साईडने आम्ही kopargaonच्या जनतेला ते असं दाखवत आहे का आम्हाला तुमची किती चिंता आहे, आणि बॅक साईडला त्याच्या पाठीमागून का kopargaonमध्ये कोर्टामध्ये जायचं आणि त्या लोकांना स्टे घेण्यासाठी पाचवा नंबरचं तळं कसं काम बंद पडेल त्याच्यासाठी प्रयत्न करायचा. आज तुम्ही बघितलं असेल संभाजीनगरमध्ये हायकोर्टमध्ये त्यांनी किती लोकांना पुढे करून त्याच्यावर याचिका दाखल केलेल्या होत्या, पण त्याच्यावर माननीय आमदार आशुतोष दादा काळेंनी तो रा तो म्हणजे याचा लढा सुद्धा जिंकून का kopargaonचा तो तळं आज सगळ्यांच्या सगळ्यांसमोर ते पूर्ण झालेलं दिसत आहे. आज आपण त्यांनी त्यांच्या काळामध्ये आतापर्यंतची हिस्ट्री तुम्ही बघा, सगळ्यात जास्त सध्या नगरपालिकेमध्ये त्यांच्या लोकांची, नगरसेवक सगळ्यात जास्त त्यांचे, प्रत्येक भागामध्ये त्यांचा विरोध आहे. चांगला बघितलं असेल तुम्ही कोणता पण विकास कामं बघा, kopargaon शहराच्या सगळ्या नागरिकांना माहिती आहे, कुठले पण विकास कामं बघा ते खोडा घालण्याचं काम करतात. म्हणजे मला तर असं वाटतं त्यांचा स्वभाव तसा आहे का विकास कामाला खोडा घालणे बस. आज ज्या त्यांच्या काळामध्ये kopargaon शहराला तेवीस दिवसाआड पाणी दिलं, पार टँकरनी पाणी पुरवठा केला. माननीय आमदार आशुतोषदादा काळे आमदार व्हायच्या अगोदर पार त्यांना आपल्या kopargaon शहराला विधी अधिग्रहण करावं विहिरी अधिग्रहण करावं लागलं होतं. आणि आज आमदार आशुतोषदादा काळे झाल्यापासून का जेव्हापासून पाचवा नंबर तळं कंप्लीट झालं त्या दिवसापासून आपण kopargaon शहराला चार दिवसात नियमित पाणी पुरवठा करतोय. आणि तुम्ही बघितलं असेल आशुतोष दादांनी हे कधी बोलले नाही का मी ते एक दिवसाआड किंवा दोन दिवसाआड पाणी पुरवठा करणार नाही असं कधी बोलले नाही, पण त्याचं काम अजून चालू आहे. चार नंबर तलावाचं काम अजून चालू बाकी आहे, तीन नंबरचं बाकी आहे, दोन नंबरचं बाकी आहे, एक नंबरचं बाकी आहे. ज्यावेळेस त्याची सगळ्यांची स्टोरेज कॅपॅसिटी वाढत त्यानंतर नक्कीच आम्ही या kopargaonवासियांना शब्द देतो का हे काम पाणी आमचं एक किंवा दोन दिवसात आम्ही पाणी पुरवठा करणार आहे. आणि ज्यांना फक्त kopargaonचं राजकारण पाण्यावर करायचंय, ज्यांनी आमच्या kopargaonला पार धुळगाव म्हणून त्यांच्या काळामध्ये संबोधलं गेलं, ज्यांनी पार भ्रष्टाचाराचा कळस त्यांनी त्यांच्या काळात झालेला आणि त्यांचेच लोक आहे हे तुम्हाला सगळ्यांना दिसतात आहे. आज सुद्धा त्यांचे लोक त्यांच्यासोबत फिरतात आहे, ज्यांनी स्विमिंग पूल खाल्ला, ज्यांनी सायगाव पालखी रस्ता खाल्ला, ज्यांनी बस स्टँडचं वाटोळं केलं, असे लोक आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करताय. अरे तुम्ही सगळ्या भ्रष्टाचाराचे, ज्यांना सवयच भ्रष्टाचाराची आहे त्यांना असं वाटतं का सगळेजण आपल्यासारखेच आहे. त्याच्यामुळे माननीय आमदार आशुतोषदादा काळेंवर त्यांनी जे भ्रष्टाचाराचे आरोप करताय त्याचा सगळ्यात पहिले आम्ही त्यांचा निषेध करतो. आणि kopargaonची जनता एवढी सुज्ञ आहे की ती येणाऱ्या नगरपालिकेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय आमदार आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली जे kopargaon शहरामध्ये लोक उभे राहतील त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहून kopargaonची जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नगरसेवकांना, नगराध्यक्षांना हे निवडून देतील. कारण की त्यांना माहिती आहे का काम करणारा माणूस कोण आहे आणि खोटं बोलणारा माणूस कोण आहे.
ती जर बघितली, काल आमच्यावर म्हणजे आमदार साहेबांवर त्यांनी आरोप केला की कुठल्याही प्रकारचे सभागृह, सामाजिक सभागृह या kopargaonमध्ये झालेले नाही आहेत. फक्त का पत्र देऊन त्याची बोळवण केली, परंतु तशी वस्तुस्थिती नसून मी त्यांना सांगू इच्छितो की इथून मागं या kopargaon शहराच्या इतिहासामध्ये इथं आता बरेच ज्येष्ठ पत्रकार आहे, काही नवीन आहेत, पण ज्येष्ठ पत्रकारांना सुद्धा माहिती असतील, मागच्या चाळीस पन्नास वर्षाच्या कालखंडामध्ये सभागृहासाठी विशिष्ट असा कुठलाही निधी कोणत्याही आमदारांनी दिला नाही. याची सुरुवात खरं तर आशुतोष दादांच्या अगोदर अशोक दादांनी केली, ज्यांनी सभागृहासाठी विशिष्ट समाजाच्या उपयोगी येणाऱ्या सभागृहासाठी जो निधी द्यायला पाहिजे तो माननीय आमदार आशु अशोक दादांनी दिला. त्याच्यानंतर याची व्याप्ती वाढून माननीय आमदार आशुतोष दादांनी प्रत्येक घटकाला प्रत्येक घटकाला म्हणजे प्रत्येक समाजाला तो निधी देण्याचं काम केलं आहे. त्याच्यामध्ये शिंपी समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, मुस्लिम समाज असेल, चांभार समाज असेल, तेली समाज असेल, मुस्लिम परत तुमचे मराठा समाज असेल, बौद्ध समाज असेल, या प्रत्येक समाजाला निधी दिलेला आहे. आणि पहिल्या टप्प्यातला निधी पूर्ण काम झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्याची सुद्धा निधीची तरतूद माननीय आमदार साहेबांनी केली आणि त्याची टेंडर प्रोसेस आता फक्त बाकी, प्रशासकीय मान्यता सुद्धा झाली. आता टेंडर प्रोसेसला वेळ लागतोय हा प्रशासकीय भाग आहे, तो काय आमदारांचा प्रश्न नसतो. खरं तर आमदारांनी काम असतं ज्या समाजाची, ज्या व्यक्तीची, ज्या गावची गरज आहे त्या व्यक्तीला, त्या गावाला तो निधी उपलब्ध करून द्यायचा आणि तो निधी उपलब्ध करून दिल्यानंतर ते काम पूर्ण करून घ्यायची जबाबदारी ही प्रशासनाची असते. कालच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी प्रत्येक गोष्टीला आमदार जबाबदार असं धरले, परंतु मला त्यांना सांगायचं आहे का काम करून घ्यायची जबाबदारी ही प्रशासनाची असते, सीओची असते. जर त्यांना या सगळ्या गोष्टी ज्ञात होत्या का इथं खड्डे पडले, इथं भ्रष्टाचार झाला, हे झालं, मग त्यांनी मागच्या दोन वर्षात, पाच वर्षात हा प्रश्न प्रशासनाला का नाही विचारला? आज इलेक्शनच्या तोंडावर आले आणि आमदार साहेबांवर काहीतरी टीका करायची, पण याचं मूळ मला जे लक्षात येतंय ते एवढंच आहे की ज्याची बरोबरी करू शकत नाही त्याची बदनामी करायची आणि राजकीय पोळी भाजून घ्यायची, असा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही जे आरोप केले त्याची संपूर्ण माहिती तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या कॉन्ट्रॅक्टरकडनं घेतली पाहिजे होती का किती कामं मंजूर झालेले आहेत, किती टेंडर मंजूर झाले, किती सभागृहांचं काम पूर्ण झालंय, आणि मग त्याच्यावर अभ्यास करून त्यांनी या सगळ्या गोष्टींबाबत पत्रकारांना माहिती द्यायला पाहिजे होती. पण तसं न करता त्यांनी काहीतरी बिनबुडाव्याचे आरोप करायचे, आमदारांना बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा. पण kopargaonचे नागरिक अतिशय सुज्ञ आहेत. आता पूर्वीसारखी परिस्थिती नाहीये. आता सर्व समाजाला हा शिक्षित झालेला आहे. कोण काम करतं, कोण कामाचा माणूस आहे हे सगळ्यांना ज्ञात आहे. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्या कितीही अफवा, खोट्या बातम्या पसरवल्या तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. kopargaonची जनता ही विकासाबरोबर जाणार आणि विकासाचं नाव म्हणजे आशुतोष दादा असणार, हे kopargaonच्या जनतेला कळून चुकलेलं आहे. मागच्या पाच वर्षामध्ये अनेक कामं झाले आणि ते योग्य पद्धतीने झाले. आता जसं वीरेन बोरावके यांनी सांगितलं की एस टी स्टँडचं काम झालं, कशा पद्धतीचं एस टी स्टँडचं काम झालं? उलटं म्हणजे ज्या दिशेने गाड्या येतात त्याच्या उलट्या दिशेला त्यांचं स्टँड आहे, अशी परिस्थिती. आणि मग अशा परिस्थितीत जर ते जर आमदार असते त्यांनी तसं स्टँड केलं तर याचा अर्थ त्यांचं काम पण सगळं उलटच असणार आहे. त्याच्यामुळं kopargaonची जनता आता सुज्ञ आहे. kopargaonची जनता ही आशुतोष दादांबरोबर राहील. आशुतोष दादा जे उमेदवार देतील त्या उमेदवारांना निश्चित या kopargaon शहराची जनता स्वीकारेल. त्याला बहुमताने या kopargaonमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येणार आणि नगराध्यक्ष सुद्धा kopargaonची जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि आशुतोष दादांच्या विचाराचाच देईल अशी ठाम विश्वास आम्हा सर्वांना आहे.
ती पत्रकार परिषद म्हणजे माणसाने खोटं बोलावं तर किती बोलावं आणि खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीची झाली. कारण या kopargaon शहरामध्ये चौदा ते एकोणावीस जी परिस्थिती होती, तुम्ही पत्रकार सर्व kopargaon शहरातले, काय परिस्थिती होती kopargaonची हे सगळ्यांना माहिती आहे. पण तुमच्या समोरच सांगायचं का kopargaon शहराची धुळगाव धुळगाव नाव हे तुमच्या काळात झालेले आहे, हे तुम्ही स्वतः मान्य करा. गांधीनगर रोड असेल, गुरुद्वारा रोड असेल, संभाजी महाराजांच्या चारी बाजूचा रस्ता असेल, धारंगाव रोड असेल, सगळे रस्ते आशुतोष दादांच्या काळात झाले. तुम्ही असा एक रस्ता सांगा, चौदा ते एकोणीस तुम्ही मंजूर केला आणि तो केला. पाण्याच्या बाबतीमध्ये परिस्थिती आहे, पाण्याचं तळ तुम्ही करू शकत नव्हते का? पाण्याचं तळ तळ तुम्ही सुद्धा करू शकत होते, पण तुम्ही का केलं नाही? का तर या kopargaon शहरातल्या जनतेला जर पाणी टायमावर भेटलं तर योग्य होणार नाही. माणूस कायम वंचित राहायला पाहिजे, माणूस कायम अडचणीत राहायला पाहिजे. रस्त्याच्या बाबतीत असो, पाण्याच्या बाबतीत असो, सगळ्याच बाबतीत या kopargaon शहरातील जनता ही कायम वंचित राहायला पाहिजे, हा तुमचा हेतू शंभर टक्के होता. बस स्टँडच्या बाबतीत आता सगळ्यांनी सांगितलं की बस स्टँडची उलटी दिशा कृष्णाने सांगितलं. अहो त्यांचं व्हिजनच उलट आहे. त्यांना जर असं वाटलं असतं त्या ठिकाणी पाच पन्नास गाळे झाले असते, kopargaon शहरातील पाच पन्नास युवक त्या ठिकाणी बसले असते, तर मग आणखी यांच्या मागं फिरलं कोण असतं? हा त्यांचा उद्दिष्ट होता. त्यामुळे त्यांनी kopargaon शहरामध्ये त्या बस स्टँडच्या तिथं सुद्धा गाळे होऊन दिले नाही. आमदार साहेबांनी या kopargaon शहरामध्ये नवीन नगरपालिकेच्या समोर कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे. यांनी जे चुकीचं कॉम्प्लेक्स केलं बस स्टँड, आज तुम्ही बघितलं असेल, संगमनेरचं असेल, बऱ्याच ठिकाणचे कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी बघितलं, सिन्नरचं बघितलं असेल, बऱ्याच ठिकाणच्या नेत्यांना सुचलं का या ठिकाणी कॉम्प्लेक्समध्ये गाळे केले पाहिजे आणि त्या ठिकाणी लोक बसले पाहिजे. यांना का सुचलं नाही हा माझा प्रश्न आहे त्यांना. तुमचं तर भरपूर ठिकाणी चुकीच्या ठिकाणी डोकं चालतं, मग या ठिकाणी तुमचं डोकं का चाललं नाही? पाच नंबर तळ करण्यासाठी तुमचं डोकं का चाललं नाही? का तर तुमचा हेतू वाईट आहे. आमदार आमदार साहेबांचा हेतू एकदम पूर्ण सफल आहे, सगळ्यांसाठी करण्याची त्यांची हे बुवा, त्याच्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टी सुचत गेल्या. तुम्ही बघितलं असेल सतत बोलता का kopargaon शहरामध्ये कामं नाही झाले. माझी तुम्हाला पत्रकार बांधवांना विनंती, तुम्ही आता आपण हे इथलं का माझ्याबरोबर चला, तुम्हाला बस स्टँड बस स्टँडची काय परिस्थिती, कॉम्प्लेक्सची, तुमच्या नगरपालिकेसमोर काय परिस्थिती कॉम्प्लेक्सची, क्रीडा आपलं संकुलची काय परिस्थिती, आपल्या त्या स्विमिंग टँकची काय, स्विमिंग टँक त्यांचा येतो बंद पडलेला. पण आपल्या दादांच्या काळामध्ये पोलीस स्टेशनची वसाहत असेल, जिल्हा उपरुग्णालय असेल, ह्या ज्या बिल्डिंग्स उभ्या आहे, I T I college असेल, I T I कॉलेजच्या माध्यमातून सुद्धा मित्रांनो तुम्हाला सांगायचा विषय असा आहे का, आमदार आशु अशोक दादा काळेंनी त्यावेळेला त्या ठिकाणी निधी केला होता का या kopargaon शहरातील सर्व गोरगरीब घरातले लोक त्या I T आयला जात राहतात. पण एक चौदा ते एकोणीस हे आमदार झाल्यानंतर तिथे एक रुपयाचा सुद्धा निधी त्यांनी दिला नाही. का तर तिथे अशोक दादांचं नाव होतं. इतका जर वाईट तुमचा काय उद्देश असेल तर तुम्ही काय kopargaon शहराला पुढे नेणार आहे? माझं तुमच्या सगळ्यांच्या बांधवांना, kopargaon शहरातील नागरिकांना सांगायचंय की सत्याच्या मागे चला. सत्य काय आहे? अशोक दादा आशुतोष दादांनी जे चौ एकोणवीस पासून आजपर्यंत केलं हे सत्य आहे. एकोण चौदा ते एकोणवीस जे होतं ते खोटं होतं. त्यांनी सांगावा मी हा रस्ता मंजूर केला होता, हा रस्ता केला, हे पाण्याचं तळ केलं, ते काही सांगूच शकत नाही. म्हणून प्रत्येक वेळेला अशोक आशुतोष दादांवर चुकीचे आरोप करायचे. भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार झाला. kopargaon शहरामध्ये जेवढे काही कॉन्ट्रॅक्टरनी रस्ते केलेले या kopargaon शहरामध्ये, त्यांच्या पार्टीचे किती कॉन्ट्रॅक्टर आहे तुम्ही त्यांना विचारा. हे रस्ते करणारे माणसं कोणते होते? तुम्ही तुमचेच लोक आहेत तिथे, तुमच्याच लोकांनी काम करायचं, तुमच्याच लोकांनी भ्रष्टाचार करायचा, तुम्ही आमदार साहेबांवर आरोप करायचा. तुम्ही विचारा त्यांना. आता इथं काम चालू आहे तपोभूमी, ते कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी काम घेतलंय हे तुम्ही बघा. पेविंग ब्लॉकचं काम कोणी घेतलं, कोणता कॉन्ट्रॅक्टर आहे, तुमचा बगल बच्चा आहे तो. डॉक्टर गर्जेच्या समोरचा रस्ता कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी केला? यस धारांगा रोड कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी केला? माझे प्रश्न आहे त्यांना तर हे लोक जर तुमचे, तुम्ही काय भ्रष्टाचाराचे आरोप करताय? अठ्ठावीस कामाला विरोध कोणी केला होता? अठ्ठावीस कामं या kopargaon शहरामध्ये जे होत होते, kopargaon शहराला चौदा ते एकोणीस तुम्ही धुळगाव केलं होतं, पण आशुतोष दादांनी निधी उपलब्ध केला. चौदा वर्क चौदा यांचे ते ऑर्डर निघाल्या, वर्क ऑर्डर दिल्या, कामं चालू करायचे कॉन्ट्रॅक्टर लोकांना. अहो खुशाल कोर्टात गेले, लाजा वाटले नाही यांना. जे लोक नगरसेवक होते यांनी सभागृहामध्ये ठराव केले का हे रस्ते कामं निघाले पाहिजे. म्हणजे जो नगरसेवक या kopargaon शहरातील जनतेने आपल्या प्रभागामध्ये कामं करायसाठी निवडून दिला होता, त्याच नगरसेवकांनी असा ठराव केला की कामं होऊ नये, कोर्टात जाऊन स्टे घेतला. आम्ही सगळ्यांनी आशुतोष दादांनी कोर्टामध्ये जाऊन हा स्टे उठवण्यासाठी प्रयत्न केले, पण काय त्यांना दूर सुचलं, लगेच लगेच मागं घेतलं. मला त्यांना प्रत्येक वेळेला मी त्यांना प्रश्न विचारतो की तुम्ही कोर्टात गेले का होते आणि माघार का घेतली?
तुमची काय घरी पोच झाल्यावर झालं का तुम्ही माघार घेतली? हा माझा त्यांच्यावर प्रश्न आरोप आहे. म्हणजे मला एक सांगायचं, पाच नंबरचं तळ ज्यावेळेस होत होतं कोणते तरी लोक उभे केले, आमचं पाणी कमी होईल. अहो सर्वसामान्य शेतकरी माणूस हायकोर्टमध्ये काही इथल्या कोर्टात जाऊ शकत नाही, त्या माणसाला हायकोर्टमध्ये पाच पाच दहा दहा वकील दिले तुम्ही. का आता या kopargaon शहरातल्या लोकांना पाणी भेटू नये? रस्ते रस्ते होणार आहे तर रस्त्यासाठी कोर्टात जायचं. अशा लोकांना तुमच्या माध्यमातून सांगणे एक, सगळ्या kopargaon शहरातील नागरिकांना अशा लोकांना घरी बसवा. आमदार आशुतोष दादा जे लोक देऊन निवडून देणार आहे, जे लोकांना उमेदवारी देणार आहे त्या लोकांना निवडून देणार. तर परत एकदा सांगतो मी, जर का तुमचा निर्णय चुकला, आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल उभा राहणार आहे नगराध्यक्षासह, ते लोक जर निवडून नाही आले, यांची मेजॉरिटी झाली kopargaon शहरात, आशुतोष दादा दोघांनी निधी आणणार आहे शासनाकडून. रात्रंदिवस तो माणूस पळतो मंत्रालयामध्ये निधी उपलब्ध करण्यासाठी, पण तो निधी जर नगरपालिकेत आला, या नगरपालिकेची एनओसी लागती, आणि जर चुकीच्या लोकांची मेजॉरिटी तिथे आली तर एनओसी भेटणार नाही. आशुतोष दादांनी किती निधी आणू kopargaon शहरामध्ये, निधी वापरता येणार नाही, पुन्हा या kopargaon शहराचं वाटोळं होईल. म्हणून या चुकीच्या लोकांना निवडून देऊ नका. माझी कळकळीची विनंती आहे, आमदार साहेबांना चार वर्ष अजून पुढे आमदारकी आहे, त्यांच्या मेजॉरिटीने त्यांचे नगरसेवक निवडून द्या, नगराध्यक्ष त्यांचा करा आणि या kopargaon शहराचा विकास करा. महाराष्ट्रामध्ये एक नंबर आशुतोष दादा नेईल याचा मला पूर्ण विश्वास आहे. पण ह्या लोकांच्या हे जे काही बसायचं, अहो तुमची पत्रकार परिषद घेत असं तुमचा चेहराच जाणवतो तुम्ही किती खोटं बोलताय. म्हणून मला तुमच्या माध्यमातून एकच सांगायचंय, तुम्ही आशुतोष दादांवर जर काही टीका करायचा प्रयत्न केला, पण त्या सत्यावर जर तुम्ही थुका असं वरती थुकायला गेला सूर्यावर, तुमच्या तोंडावर पडणार, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि दुसरा एक विषय असं, गाळे गाळे तुम्ही करू शकत नव्हते का? का नाही केले गाळे? आशुतोष दादाने गाळ्यांचं वचन दिलं होतं, पाच नंबर तळ करल आणि तुमच्या टा दारातल्या टाक्या काढील असं आशुतोष दादांनी वचन दिलं होतं, केलं का नाही दादांनी? तिसऱ्या चौथ्या दिवसाआड पाणी येत आहे, का गेले होते कोर्टामध्ये मग? या सगळ्या गोष्टी कोणत्या कॉन्ट्रॅक्टरला, कचऱ्याच्या कॉन्ट्रॅक्टरला कोणी मारलं, कोणत्या हिशोबावरून काय भांडणं आले, सगळं परत निघणार आहे. काय आम्ही सोडणार नाही, एकही कलंकित माणूस नाहीये. काय तुमचे काय काय आहे ना आम्हाला सगळं माहिती आहे तुमच्या असं. पुन्हा एकदा सांगतो, आशुतोष दादांवर कोणत्या प्रकारची टीका करू नका, आणि मग जर केली तर सगळ्या पद्धतीचं उत्तर द्यायची आमची तयारी. तिथं काही वाईट घडलं तर ते आशुतोष दादांमुळे घडलं. तुमच्या लक्षात आलं ना मी काय म्हणतो? आता हा जो रस्ता आहे सावळीवर रस्ता, सावळीवर पासून पुंदाबा फाटेपर्यंत एकदम ओके रस्ता झाला. काय आलं? आणि तो जो खड्डे आलेले पुंतांबा फाटे, तिथं कस ते काय कामाच्या काही त्रुटी असेल, काय झालं असेल, ते आमदार साहेबांमुळे झालं. आणि चांगलं झालं का आम्ही पाठपुरावा केला. अरे वा, हा जो प्रकार आहे ना, हा पब्लिकनी समजून घेण्यासारखा आहे. चुकीचं ते चुकीचं असतं, खरं ते खरं असतं. काय
ते आमदार आशुतोष दादा काळे एवढा निधी आणतात ते, त्यामुळे आम्हाला थोडं आमचं अस्तित्व थोडं बरं, त्यांचे कॉन्ट्रॅक्टर म्हणतात ते. आणि आता तेच म्हणतात ते कामावर भ्रष्टाचार होतोय, पण हे चुकीचं आहे. काही कामं होत असताना त्याच्यात जीएसटी असतं, त्याच्यानंतर प्रत्येक कामाचं इन्शुरन्स असतो, त्याचं सुपरविजन असतं, हे डी एस आर रेट प्रमाणेच काम होत असतं.
हे प्रमाणे
जे काय आशुतोष दादा गेले आणि मंत्रालयातून ते टेंडर तसं नसतं, त्यांना ती थोडं त्यांनी त्याची माहिती घ्यायला पाहिजे. डी एस आर रेट प्रमाणे नगरपालिका इस्टिमेट बनवती आणि त्याच पद्धतीने डी एस आर रेट होतो.
होतो आणि तो डीवायएसपी राहत नाही असं त्यांनी काहीतरी पत्रकार परिषदेतून बोललो. पण हा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे आणि महाराष्ट्र शासनाचा जी आर हे खातं कोणाकडे आहे, तो मुख्यमंत्र्यांच्या टेबलवर ही फाईल असते, त्याच्यामध्ये क्लिअर कट म्हणजे ते किती खोटं बोलताय याचं मी उदाहरण तुम्हाला दाखवतोय फक्त. आता याच्यात सर्व सीओच्या ज्या बदल्यांचा आदेश येतोय, आता याच्यामध्ये अधिकाऱ्याचे नाव पदनाम श्री सुहास जगताप मुख्याधिकारी kopargaon जिल्हा अहमदनगर, आणि पदोन्नतीनंतरची पदस्थापना मुख्याधिकारी kopargaon नगर जिल्हा अहिल्यानगर kopargaon. आता त्याला पदोन्नती होऊन जर kopargaon भेटला असेल तर तो मुख्याधिकारी काय करणार आहे? असं आजी तुमच्याकडे पण देऊ शकतो आम्ही. आज तुम्ही पाहू शकता सगळेजण याच्यामध्ये प्रत्येक महाराष्ट्राच्या शेवटच्या सगळ्यांच्या याच्यामध्ये आलेले, म्हणजे याच्यावर एकच सांगायचं आम्हाला लोकांना का हे फक्त काय आहे लोकांची दिशाभूल करायची, नगरपालिकेचं इलेक्शन जवळ आलं फक्त खोटं बोलायचं आणि फक्त आपल्याला मत घेण्यासाठी काहीतरी लोकांची दिशाभूल करायची.
झूट.
आपल्या सोबत सोबतचे जे लोक आहे जे आज तुमच्या सोबत फिरतात ते गेल्या कित्येक वर्षापासून नगरपालिकेमध्ये. आमच्याकडे तर सगळे नवीन चेहरे, त्यांच्याकडे सगळे जुने चेहरे, माजी नगराध्यक्ष आहे, माजी नगरसेवक आहे, वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष कार्यकाळ त्यांनी काढलेला आहे. त्यांना काय माहित नाही काय? त्यांना या सगळ्या गोष्टी माहिती आहे. उलट सगळ्यात पहिले त्यांनी त्यांच्या माहिती त्यांच्या माणसाकडनं घ्यायला पाहिजे आणि मग आज जाधव टीका करायला पाहिजे.